मराठवाडा विभागात विविध औद्योगिक वसाहतीचा विकास करत असताना औद्योगिक परिसंस्था विकसित करण्यात आली, जेणेकरून मोठ्या उद्योजकांसोबत लघु आणि सूक्ष्म उद्योजकांनाही योग्य स्थान मिळून परस्परांचा विकास व्हावा, असे निर्देश राज्याचे उद्योग मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिले आहेत. मराठवाडा विभागासाठी उद्योग विभागाची बैठक शेंद्रा एम I D सीमधील ऑरिक सिटी या सभागृहात पार पडली. खासदार संदीपान भुमरे, रमेश बोरनारे, अनुराधा चव्हाण, maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक पी डी मलिकनेर, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती सोनाली मुळे, प्रादेशिक अधिकारी चेतन गिरासे आदी यावेळी उपस्थित होते. बैठकीत सादरीकरणाद्वारे माहिती देण्यात आली की मराठवाड्यामध्ये सद्यस्थितीत सेहेचाळीस औद्योगिक क्षेत्र कार्यरत असून त्या अंतर्गत आठ हजार पाचशे एक पूर्णांक दोन हे आर क्षेत्र औद्योगिक वसाहतीखाली आहे. प्रादेशिक कार्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत बावीस औद्योगिक क्षेत्र, एकूण क्षेत्र चार हजार नऊशे चौऱ्याऐंशी पूर्णांक ऐंशी हे आर इतकं आहे. प्रादेशिक कार्यालय नांदेड अंतर्गत तेरा औद्योगिक क्षेत्र, एकूण क्षेत्र एक हजार चारशे एक्क्याण्णव पूर्णांक आठ हे आर. प्रादेशिक कार्यालय लातूर अंतर्गत अकरा औद्योगिक क्षेत्र, एकूण क्षेत्र दोन हजार पंचवीस पूर्णांक चौदा आर. मराठवाड्यामध्ये तेहतीस औद्योगिक क्षेत्र व्यवस्थापन करणं प्रस्तावित असून त्या अंतर्गत एकूण सात हजार नऊशे सदोतीस पूर्णांक झिरो तीन हे आर क्षेत्र संपादनासाठी प्रस्तावित आहे. त्यात प्रादेशिक कार्यालय संभाजीनगर अंतर्गत दहा प्रस्तावित औद्योगिक क्षेत्र, एकूण क्षेत्र दोन हजार दोनशे पंधरा पूर्णांक आठ ए आर. प्रादेशिक कार्यालय नांदेड अंतर्गत बारा प्रस्तावित औद्योगिक क्षेत्र, एकूण क्षेत्र तीन हजार तीनशे एक पूर्णांक चार आर क्षेत्र. प्रादेशिक कार्यालय लातूर अंतर्गत अकरा प्रस्तावित औद्योगिक क्षेत्र, एकूण क्षेत्र दोन हजार चारशे वीस पूर्णांक एक्क्याण्णव आर इतकं आहे. मराठवाड्यामध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये एक हजार एकशे चौवेचाळीस पूर्णांक एक्केचाळीस कोटी खर्चाच्या सत्याहत्तर विकास कामास सुरुवात करण्यात आली. प्रादेशिक कार्यालय संभाजीनगर अंतर्गत सातशे वीस पूर्णांक नव्वद कोटी खर्चाची अठ्ठावन्न विकास कामे, प्रादेशिक कार्यालय नांदेड अंतर्गत एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक सहा कोटी खर्चाची अकरा विकास कामे, प्रादेशिक कार्यालय लातूर अंतर्गत दोनशे एकोणतीस पूर्णांक पंचेचाळीस कोटी खर्चाची आठ विकास कामे. त्यात प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव येथे अद्ययावत उपभोगवन इमारतीचं काम प्रगतीपथावर आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. जिल्हानिहाय भूसंपादन स्थिती सादर करण्यात आली. भूसंपादनासाठी कालबद्ध कार्यक्रम राबवून जमिनीच्या सर्वेक्षणासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जमीन सर्वेक्षणासाठी लागणारा कालावधी कमी करावा, त्यातही ज्या शासकीय जमिनी आहेत त्या प्राधान्यानं हस्तांतरित कराव्या, असे निर्देश सामंत यांनी दिले. उद्योग संघटनांच्या मागणीनुसार जपानी उद्योगांना सुपा औद्योगिक वसाहतीप्रमाणे एकत्रित उद्योग उभारणीसाठी स्वतंत्र जागा देणं आणि माहिती तंत्रज्ञान कंपन्यांसाठी वेगळे प्रक्षेत्र तयार करणं आणि आजारी लघु सूक्ष्म उद्योगांच्या बळकटीकरणासाठी उद्योग संघटनांनी पुढाकार घ्यावं, असे निर्णय यावेळी घेण्यात आले. प्रकल्प बाधित आणि स्थानिकांना रोजगारात तसेच औद्योगिक वसाहतीच्या विकास कामामध्ये प्राधान्य द्यावे, असे निर्देश सामंत यांनी या बैठकीत दिले आहेत. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.